जिवलगा...❤भाग चौदा. मुक्ता तिचं काही ऐकत नाही म्हणून मनीषा लगेच सागरला फोन करते. मनीषा, हॅलो सागर, अरे ऐक ना. सागर बोलला, काय झालं मनीषा, तू एवढी का घाबरलीस? मनीषा बोलली, अरे मुक्ता कायमची चालली तिच्या आईबाबांकडं. सागर बोलला, काय? अगं का पण, का अशी अचानक कशी चालली ती? मनीषा बोलली, खरं तर ती तुझ्यापासून दूर चाललेली आहे. सागर बोलला, काय, माझ्यापासून दूर? पण मी काय केलं असं? मनीषा बोलली, कारण तिचं प्रेम आहे तुझ्यावर म्हणून. सागर बोलला, काय? अगं पण ही तर आनंदाची गोष्ट आहे ना, मग काय झालं मुक्ताला? मनीषा बोलली, अरे हाच तर सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. कारण स्वातीताईच्या बाबतीत जे झालं तेच पुढं हो जाऊन तिच्या बाबतीत होऊ नये, असं काही घडू नये असं तिला वाटतं. सागर बोलला, ती जरा वेडी आहे का गं? असा कसा ती विचार करू शकते? खरंच मी खूप प्रेम करतो तिच्यावर, अगदी मनापासून. तिला जराही विश्वास नाही आहे का माझ्या प्रेमावर आणि माझ्यावर? आणि तिला वाटलंच कसं मी पण स्वातीताईच्या नवऱ्यासारखं वागेल म्हणून? मनीषा, अरे हेच तर ना, तिच्या प्रेमावर विश्वासच उडालेला आहे म्हणून ती अशी वागते. आतून पूर्ण कोलमडून निघाली रे ती. सागर बोलला, बरं तू तिला बाहेर कुठेतरी घेऊन ये, मी समजावतो तिला. कारण फोनवरती बोलणार नाही माझ्याशी, माहिती आहे मला, म्हणून आता तिला प्रत्यक्ष भेटून बोलावं लागेल. मनीषा बोलली, बरं बघते मी, काहीतरी कारण सांगून घेऊन येते तिला बाहेर. सागर बोलला, हम्म, ये लवकर, मी वाट बघतोय. मनीषा बोलली, हम्म, बाय. मनीषा कॉलवर बोलून लगेच मुक्ताच्या खोलीत जाते. मुक्ता, तू चल माझ्याबरोबर. मनीषा एकदम घाईघाईने म्हणाली. अगं पण कुठं जायचं ते तरी सांग ना. मुक्ता म्हणाली, तू काहीही विचारू नको मुक्ता, तू फक्त चल माझ्याबरोबर. अगं पण मी बॅग पॅक करते ना. ते सोड तू, आणि तू नाही आलीस तर तुला माझी शपथ आहे. आता का, कुठं, कसं असेल असे प्रश्न विचारू अजिबात विचारू नकोस. बरं ठीक आहे, मी नाही विचारत तुला कुठलेच प्रश्न. गुड, चल आता लवकर. असे म्हणत मनीषा मुक्ताचा हाताला धरून जवळजवळ ओढत घेऊन जाते. तू इकडं विहिरीजवळ का घेऊन आलीस मला? मुक्ता म्हणाली, तू अजून जरा पुढं चल म्हणजे कळेल तुला. अगं पण किती प्रश्न विचारतेस मुक्ता, चल ना गुपचूप. बरं बाई. पुढं विहिरीजवळ जे आंब्याचं झाड असतं तिथे सागर उभा असतो. त्यामुळं आधी तर तो मुक्ताला दिसत नाही, पण पुढं गेल्यावर दिसतो. तशी मुक्ता तिथेच स्तब्ध होते. तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं.
पण तरीही ती स्वतःला सावरते. सागर, तो तिथे काय करतोय म्हणजे? म्हणजे हा सगळा तुझा आणि सागरचा प्लॅन होता ना? मुक्ता थोडी रागाने म्हणाली. हो, तुला सरळ सांगितलं असतं तर तू सागरला भेटायला नकार दिला असतास, म्हणून मी तुला असं खोटं बोलून घेऊन आले. तू माझी मैत्रीण आहेस ना गं, मग अशी माझ्याशी खोटं का बोललीस? मला का फसवलंस तू? मुक्ता इमोशनल होऊन म्हणाली. मी तुला फसवलं वगैरे नाही आहे मुक्ता, फक्त तुझ्यापासून खरं लपवलेलं आहे. आणि तू आम्हाला सोडून जाण्याचा वेडेपणा करत होतीस ना, म्हणून मला हे सगळं करावं लागलं. जाऊ दे ते, आता तर मला तुम्हा दोघांशी काहीच बोलायचं नाही, जाते मी. असे म्हणत मुक्ता आपले डोळे पुसत जाऊ लागली. बरं तोपर्यंत सागरने लगेच पुढं जात मुक्ताचा हात पकडला. प्लीज मुक्ता, असा वेडेपणा नको ना करू आणि मला सोडून नको ना जाऊस, प्लीज. असं नको ना करू. तुला माहीत नसेल कदाचित, पण मी खूप खूप प्रेम करतो तुझ्यावर. प्लीज असं मला एकट्याला सोडून जाऊ नकोस ना गं, मी नाही गं जगू शकणार तुझ्याशिवाय. असे म्हणत असताना सागरचे पण डोळे भरून आले होते आणि त्यातलाच एक थेंब मुक्ताच्या हातावर पडला, कारण सागरने अजूनही मुक्ताचा हात सोडलेला नव्हता. आता मुक्ताला काय बोलावं काही सुचत नव्हतं, कारण सागरचं किती अमाप प्रेम आहे तिच्यावर ते तिलाही त्याच्या बोलण्यातून जाणवत होतं. पण तरीही ती आपल्या भावना लपवत, आपले अश्रू कसेबसे थांबवत खाली मान घालून, आणि तुला हे कोणी सांगितलं? असं काहीही नाही आहे, मुक्ता आपली नजर चोरत म्हणाली. मुक्ता असे म्हणतच सागरने जोरात आणि मुक्ता बेसावध असल्याने ती जोरात सागरला जाऊन धडकली. हे तू काय करतोय सागर? मुक्ता स्वतःला सावरत म्हणाली. तू नाही ना प्रेम करत माझ्यावर? मग सांग माझ्या डोळ्यात डोळे घालून, मी विश्वास ठेवेल तुझ्यावर. सागर हसत म्हणाला. ते मी ते नाही मी ते. सागरच्या डोळ्यात बघताच मुक्ता त्याच्या डोळ्यात हरवून गेली, त्यामुळे तिची बोबडी वळत नव्हती. तिला काय बोलावं काही सुचेना. सांग ना, तुझं प्रेम नाही आहे ना माझ्यावर? हो, ते माझं प्रेम राहू दे मुक्ता, तू बोलत नसलीस तरी तुझ्या डोळ्यांनी मला सर्व काही सांगून टाकलंय. आता मला फक्त तुझ्या तोंडून ऐकायचं. नाही सागर, हे शक्य नाही आणि तू मला नको थांबू, प्लीज मला जाऊ दे. मुक्ता सागरच्या हातातून हात सोडून घेत म्हणाली.
प्लीज मुक्ता, असं नको ना बोलू गं. आता कसं समजावू तुला? माझं खरंच प्रेम आहे गं तुझ्यावर. तू जीव आहेस माझा मुक्ता. मग असं कसं जगू मी तुझ्याशिवाय? आता सागर पण इमोशनल झाला होता. तू का समजावून घेत नाहीस सागर? तू समजावून घे ना मुक्ता. आणि तुला माहीत आहे ना आज काय आहे? आज व्हॅलेंटाईन डे आहे, प्रेमाचा दिवस, आपल्या प्रेमाचा दिवस. असे म्हणत सागर गुडघ्यावर बसून गुलाबाचं फूल मुक्ताला देत म्हणतो, Mukta, I love you so much. Mukta, तुला आयुष्यभर मी सुखात ठेवेन, तुझ्यावर भरभरून प्रेम करेल, तुझ्या प्रत्येक सुखादुःखात मी साथ देईल. फक्त एवढा हो म्हण मुक्ता, फक्त एकदा हो म्हण प्लीज मुक्ता, प्लीज हो म्हण ना गं. मला माहीत आहे तुझ्याही मनात तेच आहे, पण मला तुझ्या तोंडून फक्त एकदा ऐकायचं आहे. सागर कळवळून येऊन बोलत म्हणाला. पण मुक्ता मात्र शांतच होती. एवढं सगळं सागरचं बोलणं झालं तरी ती अजूनही काहीच बोलत नव्हती. आता तर सागर पण वैतागला होता तिला समजावून समजावून, पण ती मात्र काही समजावून घ्यायलाच तयार नव्हती. ती अजूनही तशीच गुपचूप उभी होती. मुक्ता प्लीज असं नको ना गं करू. असं वागून तू तुझं आणि माझं, आपल्या दोघांचंही आयुष्य बरबाद करतेस. आणि आज मिळालंय पण असा बोलायचा चान्स तुला परत कधीच नाही मिळणार गं. आजच शेवटची संधी आहे असं समज आणि बोलून टाक सगळं तुझ्या मनातलं. तरीही मुक्ता शांतच उभी असते. ठीक आहे, तुला नाही ना बोलायचं, नको बोलूच, काही नको बोलू, ठीक आहे, ओके फाईन. तुला मी तुझ्या आयुष्यात नको आहे ना, ठीक आहे, मी जातो तुझ्या आयुष्यातून, अगदी कायमचा. पुन्हा तुझ्यासमोर कधीच नाही येणार, कधीच नाही. असे म्हणून सागर जाऊ लागतो. पण जाता जाता त्याला विहीर दिसते आणि तो तेथेच थबकतो आणि तेथेच थांबतो. आणि त्याला असं थांबलेलं बघून मनीषाला वाटतं की तो आता विहिरीत उडी टाकतो की काय, म्हणून ती लगेच सागरच्या मागून धावतच जाते. आणि यावेळी मुक्ता पाठमोरी उभी असते, त्यामुळे हे सगळं मुक्ताला दिसत नाही. आणि मनीषा अशी ओरडते का पळते का तेही तिला कळत नाही. म्हणून ती मग मागे वळून बघते तर सागर विहिरीजवळ जाऊन उभा असतो आणि मनीषा त्याच्याकडेच ओरडत पळत चाललेली असते. आणि मग ते सगळं दृश्य बघून मुक्तालाही तेच वाटतं जे मनीषाला वाटत होतं. मग तीही धावतच त्याच्याजवळ जाते. हे काय करतोय सागर, तू स्वतःचा जीव का देतोस?
तू काय करतो तुला तरी कळतं का? तुला माहीत आहे का आत्महत्या करणं खूप मोठा गुन्हा आहे आणि प्रेमात अपयश आलं म्हणून कुणी जीव देतं का? अजून तुझ्यापुढे अखंड आयुष्य पडलेलं आहे. तू ते एका क्षणात संपवणार आणि कुणा दुसऱ्यासाठी तू का जीव देतोस? आणि तेही त्यांच्यासाठी ज्याला तुझी काहीच कदर नाही. मनीषा इमोशनल होऊन थोडी चिडून बोलत होती आणि थापा टाकत बोलत होती. हो हो मनीषा, अगं जरा श्वास तरी घे ना. आणि एक मिनिट, मी माझा जीव देईन. मी तर विहिरीकडे फक्त बघत थांबलो होतो. विहिरीकडं बघून मला त्या जुन्या आठवणी आठवल्या होत्या. सागर मनीषाच्या मागे उभा असलेल्या मुक्तांकडं बघत म्हणाला, thanks God. मला तर वाटलं तू खरंच जीव देतो की काय. आणि तू मगाशी म्हणाला होतास ना मुक्ताला की मी तुझ्या आयुष्यातून कायमचा निघून जातोय, म्हणून मला तसं वाटत होतं. मनीषा म्हणाली, हो मी म्हणालो होतो, पण आयुष्यातून जातोय म्हणजे मी जीव देतोय असं नाही होत ना. म्हणजे मी आज पुण्याला जातोय, अगदी कायमचा, परत कधी न येण्यासाठी. आणि हो, मला नाही वाटत की आपण एखाद्यासाठी जीव दिला तरच आपलं त्यांच्यावर प्रेम आहे हे सिद्ध होतं. उलट मला असं वाटतं की आपण ज्याच्यावर प्रेम करतो, ज्याच्यावर कोणतंही मानसिक प्रेशर न देता त्याला त्याच्या निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देणं, याच्या सुखात आपलं सुख मांडणं म्हणजे प्रेम असतं. आणि आता मला कळलंय, माझं सुख जरी मुक्तात असलं तरी मुक्ताचं सुख माझ्यात नाही आहे आणि म्हणूनच मी मुक्तापासून लांब चाललोय तिच्या सुखासाठी. प्लीज सागर, तू तर असा वेडेपणा नको ना करू. मुक्ता तर करतच आहे, आता तू तरी तिच्यासारखा नको ना वागू. मनीषा म्हणाली. नाही मनीषा, आता एवढं समजावून पण कुणी समजत नसेल तर मी इथे थांबून काय करू? त्यापेक्षा इथून गेलेलंच बरं. आणि शेवटी मला मुक्ताचा आनंद जास्त महत्त्वाचा आहे. सो बाय, येतो मी. हो, सो सॉरी, जातो मी. असे म्हणत सागर एकदा मुक्ताकडं बघत आणि निघून जातो. हे काय केलंस मुक्ता? प्लीज थांबव ना मुक्ता त्याला. खरंच खूप प्रेम करतो गो तो तुझ्यावर, जीवापाड. प्लीज नको असं जाऊ देऊ त्याला, नाहीतर आयुष्यभर फक्त पश्चाताप करायची वेळ येईल तुझ्यावर. आणि एक सांगतो मुक्ता तुला, तुझ्यावर सागर एवढं प्रेम कधीच कोणी नाही करू शकणार ग, जेवढं तो प्रेम करतो. अजूनही वेळ गेलेली नाही मुक्ता, जा आणि त्याला थांबव. विचार कर मुक्ता, आधीच त्याची मनस्थिती ठीक नाही आहे आणि त्यात तो बाईकवरून गेलाय.
त्याचा ॲक्सिडेंट वगैरे झाला तर? त्याला काही झालं तर? मनीषाचे हे शेवटचं वाक्य ऐकून तर मुक्का मुक्ताला धक्काच बसतो. ती सैरभैर होते. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. तशी ती पळत सुटते. सारखं रस्त्यात कुठेतरी दिसेल म्हणून इकडं तिकडं बघत पळत सुटत असते. रस्त्याच्या इकडं तिकडं पाहत असते, पण तो तिला कुठेच दिसत नसतो. तिला त्याची खूप काळजी वाटत असते, कारण मनीषा म्हणाली होती ना, तसं खरंच त्याचा अपघात वगैरे नाही ना झाला असेल असं मनातही आणायला नको असं तिला वाटतं. तो ठीक असेल, सुखरूप असेल तो, असे बरेच विचार तिच्या डोक्यात चालू असतात. पण तरीही ती थापा टाकत टाकत इकडं तिकडं बघत पळत जाते आणि पळता पळता अचानक तिला सागरची बाईक दिसते. तशी ती लगेच त्या बाईकजवळ जाते आणि आजूबाजूला बघते तर सागर तिला कुठेही दिसत नाही. ती अजूनच घाबरते आणि लगेच सागरला कॉल करते. या सगळ्या गडबडीत तिला कॉल करायचं लक्षातच आलं होतं. काय यार, आता फोन का बंद करून ठेवला असेल असे म्हणत मुक्ता इकडं तिकडं बघू लागते तर सागर बाजूच्या डोंगरावर उभा असतो. हा तिकडं काय करतोय? आत्महत्या? नाही नाही, तसंही तो असं काही करणार नाही म्हटला होता, पण अशा अवस्थेत कुणी काहीही करू शकतं. चल मुक्ता, पळ लवकर, त्याला थांबायलाच हवं असे म्हणत मुक्ता त्या डोंगरावर पडू लागले. तसंही डोंगर जास्त उभट आणि उंचही नव्हता, त्यामुळे ते त्यामुळं त्यावर फास्ट पडू शकत होती. त्याच्याजवळ पोचता ती सागर सागर म्हणून ओरडू लागली. तसा सागर लगेच मागे वळून बघतो तर मुक्ता पळत पळत येत होती आणि त्याला घट्ट मिठी मारते. सॉरी सागर, प्लीज मला माफ कर. मी तुझं प्रेम नाही समजू शकले. मी खूप चुकीचे वागले तुझ्यासोबत, मला माफ कर. आणि तरीही तू माझ्या आनंदाचा विचार करत होतास आणि मी मूर्ख समजू शकले नाही तुला. I am really sorry Sagar, I love you so much. काय म्हणलीस? परत एकदा म्हण ना. सागर मुक्ताचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला. I love you Sagar. I love you too Mukta. कधीपासून वाट बघत होतो मी या क्षणाची. मुक्ता, खरंच आज मी खूप आनंदात आहे. मी तुला शब्दात नाही व्यक्त करू शकत मला किती आनंद झालाय ते. मीही आज खूप आनंदात आहे. मी मला तुझ्यासारखा एवढा चांगला आणि एवढा प्रेमळ. पुढं मुक्ता जोडीदार म्हणतच होती, पण तेवढ्यातच तिने स्वतःची जीभ सावली, काय एवढा प्रेमळ काय? काही नाही, असे म्हणत मुक्ता परत एकदा सागरच्या मिठीत शिरली आणि अशा रीतीने अखेर मुक्ता सागरचं प्रेम स्वीकारते. त्यामुळे दोघेही आज खूप आनंदात असतात. भेटूया पुढच्या भागात. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.